हा विनाकारी पदर, छान असा विनाकारी प- पदर येणार आहे यामध्ये. हे पाहू शकता, सुंदर असा विनाकारी पदर आहे. पूर्ण साडीवरती नथीची जरीचं काम केलेलं आहे, पाहू शकता तुम्ही.
आणि हा नथ पॅटर्न पण खूप चालतो, ट्रेंडिंग असा हा नथ पॅटर्न आहे.
हम्म, पाहू शकता तुम्ही, विनाकारी पदर आहे, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी आहे. आणि ब्लाऊज पण तुम्ही पाहू शकता, सुंदर असा छान असा ब्लाऊज आहे त्यामध्ये.
आणि वर केलेलं ब्लाऊज मिळेल,
भरलेला ब्लाऊज नऊ नऊवार दहा मध्ये तुम्हाला पाहायला पाहू शकता.
पूर्ण असा भरलेला आहे.
आणि येल्लो, खास येल्लो खूप चाललेला आहे. येल्लो मध्ये कलर कॉम्बिनेशन खूप सारे छान छान वेगवेगळे आलेले आहेत. तुम्हाला ग्रीन कॉम्बिनेशन भेटेल, मरून, रेड, पिंक.
मस्त पूर्ण साडीवर अशी बुट्टी येणार आहे आणि बॉर्डर बघू शकतात, सुंदर अशी बॉर्डर आहे.
आणि जे ब्रायडलला जे कलर चाललेले आहेत, येल्लो म्हणा, पिंक म्हणा, रेड म्हणा, मजेंटा म्हणा, वाईन कलर, सर्व कलर तुम्हाला या पॅटर्न मध्ये पाहायला भेटतील. मध्ये पाहू शकता छान असे
मस्त. तसं कटवर्क बॉर्डर मध्ये नवीन काहीतरी कलेक्शन तुम्हाला हवं असेल ते देखील तुम्हाला नऊवारी दहावारी मध्ये मिळेल. सुंदर असं.
बॉर्डर म्हणजे जशी पाहिजे तशी बॉर्डर तुम्हाला यामध्ये भेटेल. कुणाला छोटी बॉर्डर हवी असते, कुणाला मोठी बॉर्डर, दोन्ही बॉर्डर तुम्हाला या नऊवार दहा मध्ये तुम्हाला यामध्ये भेटून जातील. यामध्ये हे ब्रायडल आहे, पण खूप छान असं कलेक्शन आलेलं आहे बनारसी मध्ये दहा मध्ये. हे आपण स्वतः बनवलेले पॅटर्न आहे, छान असं पॅटर्न मध्ये
आणि येलो कलर मध्ये खूप छान छान असे कॉम्बिनेशन येणार आहे.
गोल्डन जरी.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमच्यासाठी खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तो आजचा व्हिडिओ खूप खास होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ती गौरीसाठी खास असं नऊवारी दहावारीचं साड्यांचं कलेक्शन पाहणार आहोत. पुन्हा प्राची फॅशन मध्ये आलेली आहे आणि तुमच्यासाठी छान असं नऊवारी आणि दहावारी साड्यांचं कलेक्शन घेऊन आलेली आहे. व्हिडिओ अगदी छोटासाच आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार.
नमस्कार, प्राची फॅशनच्या नवीन व्हिडिओ मध्ये आपले स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला गणपती नवरात्रीसाठी खूप खास होणार आहे, जे की आम्ही गणपती नवरात्रीसाठी दहा वार नऊ वार मध्ये तुम्हाला खूप सारे पॅटर्न आणलेले आहेत. तर तुम्हाला त्यासाठी खूप सारी व्हरायटी आली सेल मध्ये, मान्सून धमाका ऑफर सेल मध्ये. तुम्हाला मी काय पीस दाखवत आहे तर तुम्ही पाहू शकता स्क्रीनवरती. हे पाहू शकता तुम्ही, अक्रिलिक सिल्क मध्ये छान असं पॅटर्न आलेलं आहे, जे की मार्केटला अठराशे दोन हजारच्या वरती विकतात. आपल्याकडे हजार बाराशे पासून जी स्टार्टिंग आहे. त्यामध्ये खूप सारे कलर्स, त्यामध्ये तुम्हाला डिझाईन हवे असतील अलग टाईप मध्ये तुम्हाला असे, तर तसे डिझाईन पण तुम्हाला भेटून जातील. यामध्ये कलर्स वगैरे पण पाहू शकता, त्यामध्ये तुम्ही पॅटर्न पण पाहू शकता अलग अलग टाईप मध्ये, सेल्फ मध्ये, कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला असे पॅटर्न तुम्हाला पाहायला भेटतील त्यामध्ये. हे पण पाहू शकता तुम्ही, छान असं पॅटर्न आहे नऊवार दहा वार मध्ये. प्रत्येक पॅटर्न मध्ये तुम्हाला कलर्स वगैरे खूप सारे असे कलर्स वगैरे पण भेटून जातील. आणि प्रत्येक कलर डिझाईन मध्ये तुम्हाला कलर्स पण आहेत त्यामध्ये, आणि अलग अलग रेंज आहे प्रत्येक पॅटर्नची. आणि प्रत्येक पॅटर्न मध्ये तुम्हाला टेन दहा टक्के पंधरा टक्के डिस्काउंट पण दिले जाईल, पाहू शकता. तर पाहू शकता तुम्ही नऊवार दहा मध्ये ब्रायडल साठी कोणाला हवे असतील तर हे पण छान कलर आहे. येलो कलर खूप चाललेला आहे आता सध्या ब्रायडल साठी. कॉन्ट्रास्ट बॉर्डर तुम्हाला रेड बॉर्डर इथं कॉन्ट्रास्ट दिसते नथ पैठणीमध्ये नऊवार दहा मध्ये. त्यामुळे तुम्हाला कॉम्बिनेशन अलग पाहिजे असेल ते पण भेटेल.
तुम्ही पदर पण पाहू शकता, रिच पल्लू दिलेला आहे. त्यामुळे तुम्हाला विनाकारी पदर हवा असेल तो पण तुम्हाला पाहायला भेटेल यामध्ये पाहू शकता. आणि विथ ब्लाउज पीस नऊवार दहा वार मध्ये पाहू शकता. आणि त्यामुळे तुम्हाला अलग अलग कलर्स हवे असतील ते कलर्स पण तुम्हाला यामध्ये भेटून जातील. कलर कॉम्बिनेशन अलग हवं असेल ते पण भेटून जातील. हे अलग अलग रेंज मध्ये तुम्हाला हे पॅटर्न पाहायला भेटतील. यामध्ये तुम्हाला काही पॅटर्न वरती टेन पर्सेंट डिस्काउंट आहे, काही पॅटर्न वरती पंधरा टक्के डिस्काउंट आहे, जे की नवरात्री गणपतीसाठी ऑफर ठेवलेली आहे आपण. बंपर धमाका सेल ऑफर, मान्सून सेल, जे की पंधरा ऑगस्ट पर्यंत तुम्हाला राहणार आहे आपला मान्सून सेल धमाका ऑफर. त्यामध्ये तुम्हाला जरी बॉर्डर बघितली, हे रेशम बॉर्डर पण पाहू शकता नऊवार दहा वार मध्ये. हे पण पॅटर्न खूप चाललेला आहे नऊवार दहा वार मध्ये. पदर पण पाहू शकता, छान असा रेशमचा पल्लू दिलेला आहे मोराचा, पाहू शकता तुम्ही नऊवार.
आणि सुंदर आहे पल्लू बघू शकतात, पूर्ण असं रेशमचा भरलेला पदर येणार आहे, पैठणीमध्ये आहे.
आणि हा पैठणीमध्ये पूर्ण साडीवरती बुट्टी आहे ओलावर, पाहू शकता तुम्ही. हे बघा नऊवार दहा वार मध्ये हे बघा.
मस्तच पूर्ण साडीवर अशी बुट्टी येणार आहे आणि बॉर्डर बघू शकतात, सुंदर अशी बॉर्डर आहे.
आणि जे ब्रायडलला जे कलर चाललेले आहेत, येलो म्हणा, पिंक म्हणा, रेड म्हणा, मजेंटा म्हणा, वाईन कलर, सर्व कलर तुम्हाला या पॅटर्न मध्ये पाहायला भेटतील. या पॅटर्न मध्ये छान अशी रेशमची बॉर्डर लास्ट पर्यंत दिलेली आहे नऊवार दहा वार दहा वार मध्ये. हे दहा वार मध्ये आहे. रेशमचा पल्लू आहे, पूर्ण साडीवरती ओलावर बुट्टी आहे आणि छान अशी मोराची डिझाईन पण जरीची काम केलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. प्रत्येक पॅटर्न मध्ये कलर्स आहेत, दहा टक्के डिस्काउंट आहे, पंधरा टक्के डिस्काउंट आहे, अलग अलग पॅटर्न मध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. यामध्ये व्हिडिओ मध्ये एवढे काय आपण कलर दाखवू शकत नाही, पण तुम्ही एकदा प्राची फॅशनला व्हिजिट करा. खूप सारे खूप छान छान कलेक्शन आलेलं आहे. तुम्हाला अलग कॉम्बिनेशन पाहिजे असेल ते पण भेटेल. हे बघा न्यू कॉम्बिनेशन आहे, पूर्ण साडीवरती कॉपर जरीची बुट्टी आहे. बॉर्डर पण पाहू शकता, छान असं बॉर्डर आहे. सुंदर असा पल्लू दिलेला आहे, रिच पल्लू यावरती कॉपरचा. आणि त्यामध्ये पाहू शकता तुम्ही पूर्ण साडीवरती बुट्टी पण बनवलेली आहे नऊवार दहा वार मध्ये.
आणि सुंदर असं कलर कॉम्बिनेशन मिळेल ह्याच्यामध्ये आपल्याला.
तर तुम्हाला खूप सारे कलेक्शन आलेलं आहे मान्सून धमाका सेल ऑफर साठी. आणि ह्यामध्ये तुम्हाला खूप सारे डिझाईन, दहा ते पंधरा डिझाईन, खूप सारे डिझाईन भेटतील. ते प्रत्येक डिझाईन मध्ये कलर पण तुम्हाला यामध्ये माझ्याकडे अवेलेबल आहेत. तर हे मान्सून धमाका सेल ऑफर मध्ये ठेवलेले पॅटर्न आहे, जे की फ्रेश मालावरती आपला सेल आहे. पंधरा ऑगस्ट पर्यंत आपला मान्सून सेल राहील. तर तुम्ही नक्की एकदा प्राची फॅशनला व्हिजिट द्या. या छान छान व्हरायटी आल्या आहेत नऊवार दहा मध्ये, त्याचा लाभ घ्या. हे पण पाहू शकता तुम्ही कलर कॉम्बिनेशन, खूप छान असं कलर कॉम्बिनेशन आहे.
असं तुम्हाला छोट्या बुट्टीमध्ये हवं असेल तर छोट्या बुट्टीमध्ये सुद्धा आहे.
हम्म. पदर पण पाहू शकता, छान असा पदर आहे त्यामध्ये. आणि तुम्हाला अलग बॉर्डर म्हणजे कशी पाहिजे अशी बॉर्डर तुम्हाला यामध्ये भेटेल. कुणाला छोटी बॉर्डर हवी असते, कुणाला मोठी बॉर्डर, दोन्ही बॉर्डर तुम्हाला या नऊवार दहा मध्ये तुम्हाला यामध्ये भेटून जातील. अलग अलग टाईप मध्ये पल्लू अलग विनाकारी पदर हवा असेल, हा रिच पल्लू आहे, तुम्हाला विनाकारी पदर हवा असेल, गोल्डन मध्ये हवा असेल तर कॉपर मध्ये पाहू शकता तुम्ही. यामध्ये तुम्हाला गोल्डन पिंक जरीमध्ये, रोज गोल्ड मध्ये, अलग अलग जरीमध्ये तुम्हाला नऊवार दहा मध्ये भेटून जातील त्यामध्ये. आणि कलेक्शन पाहू शकता तुम्ही, सुंदर असे कलेक्शन आहे. कलर कॉम्बिनेशन हे पण कॉम्बिनेशन खूप छान आहे, पाहू शकता तुम्ही.
कलर्स वगैरे तर खूप सारे कलर्स भेट भेटून जातील यामध्ये.
आणि येल्लो कलर मध्ये स्पेशली ब्रायडल साठी तुम्हाला असं येल्लो कलर मध्ये हवे असतील तर खूप सुंदर असे कलर कॉम्बिनेशन तुम्हाला इथे मिळतील.
त्यामध्ये अलग बॉर्डर पाहिजे असेल, छोटी मोठी बघ पाहू शकता मी, छोटी बॉर्डर आहे, मोठी हवी असेल मोठी बॉर्डर पण आहे. गोल्डन जरी आहे, कॉपर जरी आहे, छान असे कलर्स कॉम्बिनेशन पण आहेत त्यामध्ये. हा मँगो कलर हा पण खूप चाललेला कलर आहे, मँगो कलर. सोबर मध्ये कुणाला सोबर आवडतं, कुणाला थोडं ब्रायडल साठी भरलेलं आवडतं, ते पण भेटून जाईल. हे पण कलर कॉम्बिनेशन पाहू शकता, छान असं कलर कॉम्बिनेशन आहे त्यामध्ये. हे पण पाहू शकता दहा वार मध्ये छान असं पॅटर्न आहे ब्रायडल साठी, पाहू शकता तुम्ही. मगाशी बघितल्याप्रमाणे आपण तो रिच पल्लू बघितला, हा विनाकारी पदर, छान असा विनाकारी पदर येणार आहे यामध्ये. हे पाहू शकता सुंदर असा विनाकारी पदर आहे, पूर्ण साडीवरती नक्कीच जरीचं काम केलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि मेन म्हणजे नऊवार मध्ये आपण तुम्हाला फर्स्ट टाइम आता नवीन कलेक्शन आलेलं आहे, यामध्ये तुम्ही आता ब्लाऊज पण पाहू शकता, आरीवर्कचा ब्लाऊज दिलेला आहे छान असा यामध्ये
मस्तच असं पूर्ण असं भरलेला आरीवर्क केलेला ब्लाऊज तुम्हाला इथे मिळणार आहे नऊवारी मध्ये.
नऊवारी मध्ये. आणि असं कलेक्शन पाहण्यासाठी लवकरात लवकर प्राची फॅशनला व्हिजिट द्या. हे आपल्या मान्सून धमाका सेल ऑफर मध्ये तुम्हाला काही टेन पर्सेंट पंधरा टक्के असे डिस्काउंट मध्ये ठेवलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, पदर पण पाहू शकता, रिच पल्लू, छान असा रिच पल्लू दिलेला आहे. असे हे पॅटर्न तुम्हाला अलग अलग रेंज मध्ये तुम्हाला पाहायला भेटतील. अशा टाईप मध्ये भरलेले ब्लाऊज वगैरे तुम्हाला अं, भरलेला नको असेल तर तो पण ब्लाऊज भेटेल. दोन्ही ब्लाऊज तुम्हाला यामध्ये आपल्याकडे आहेत. त्यामध्ये हे पण पाहू शकता कॉपर जरीमध्ये छान असं कलर कॉम्बिनेशन पाहू शकता तुम्ही, सुंदर असं कलर कॉम्बिनेशन आहे. बघा रिच पल्लू दिलेला आहे.
कॉपर जरीमध्ये आहे, बघू शकता कॉन्ट्रास्ट मध्ये असं येणार आहे.
आणि पूर्ण साडीवरती बुट्टी आहे, असं नाही की हे पाहू शकता तुम्ही नऊवार दहा वार मध्ये, दहा वारी मध्ये छान असं पॅटर्न आहे. याचे कलर कॉम्बिनेशन खूप सारे छान छान कलर कॉम्बिनेशन आलेले आहेत त्यामध्ये.
सुंदर आहे आणि ही नऊवारी शिवून घातल्यानंतर छान असा लुक तयार होईल.
त्यामध्ये तुम्हाला असे बॉर्डर अलग हवी असेल, कलर कॉम्बिनेशन अलग हवे असेल, ते पण तुम्हाला आपल्याकडे प्राची फॅशन मध्ये भेटून जातील. पाहू शकता तुम्ही सुंदर असे कलर कॉम्बिनेशन म्हणजे तुम्हाला गोल्डन जरी हवी असेल, सिल्वर जरी हवी असेल किंवा रोज गोल्ड जरी, कॉपर जरी, सर्व जरींमध्ये तुम्हाला पॅटर्न नऊवार दहा मध्ये भेटून जातील, पाहू शकता. आणि येल्लो, खास येल्लो खूप चाललेला आहे. येल्लो मध्ये कलर कॉम्बिनेशन खूप सारे छान छान वेगवेगळे आलेले आहेत. तुम्हाला ग्रीन कॉम्बिनेशन भेटेल, मरून, रेड, पिंक, सर्व कॉम्बिनेशन तुम्हाला त्या येल्लो वरती हवे असेल ते पण भेटतील. अलग कलर कॉम्बिनेशन मध्ये पण भेटून जातील दुसऱ्या कलर वरती. त्यामध्ये पाहू शकता हे पण पॅटर्न खूप छान असं पॅटर्न आहे. पाहू शकता नथ पॅटर्न मध्ये छान असा न्यूऑन कलर आहे, वाईन कलर आहे, पाहू शकता तुम्ही. भरलेला पदर, विनाकारी पदर दिलेला आहे छान असा यामध्ये.
आणि हा नथ पॅटर्न पण खूप चालतो, ट्रेंडिंग असा हा नथ पॅटर्न आहे.
हम्म पाहू शकता तुम्ही विनाकारी पदर आहे, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी आहे. आणि ब्लाऊज पण तुम्ही पाहू शकता, सुंदर असा छान असा ब्लाऊज आहे त्यामध्ये
आणि नथ पॅटर्न मध्ये सुद्धा तुम्हाला असं आरी वर्क केलेलं ब्लाऊज मिळेल.
भरलेला ब्लाऊज नऊ नऊवार दहा वार मध्ये तुम्हाला पाहायला भेटेल.
पूर्ण असं भरलेला आहे ब्लाऊज, बघू शकता.
ब्रायडलला खूप छान असं ट्रेंडिंगला चाललेलं पॅटर्न आहे आता भरलेल्या ब्लाऊज वरती.
हे पदर पण पाहू शकता, सुंदर असा विनाकारी पदर आहे त्याचा छान असा. त्यामध्ये तुम्हाला कलर कॉम्बिनेशन अलग पाहिजे तर ते पण कलर कॉम्बिनेशन आहेत. ऑल ओव्हर बुट्टीमध्ये कॉपर जरीमध्ये हे पण पाहू शकता, छान असा पदर आहे. हा रिच पल्लू आहे. त्यामध्ये तुम्हाला रिच पल्लू हवा असेल तर रिच पल्लू घेऊ शकता किंवा तुम्हाला विनाकारी पदर हवा असेल तर विनाकारी क- पदर पण भेटेल. दोन्ही पदर आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्यामध्ये ऑल ओव्हर बुट्टीमध्ये पण आहे, छान अशी बुट्टी दिली ऑल ओव्हर. असं सुंदर असे पॅटर्न प्राची फॅशन मध्ये आलेले आहेत. तर तुम्हाला त्यासाठी अलग नऊवार दहावार मध्ये तुम्हाला थोडं वेगळं पॅटर्न पाहिजे असेल तर ते पण आहे, त्यामध्ये पाहू शकता तुम्ही. तर नऊवार दहावार मध्ये हे पण छान असं कलेक्शन आलेलं आहे. आपण आतापर्यंत बँगलोरी सिल्क किंवा अक्रॅलिक सिल्क मध्ये अलग अलग नऊवार दहावार मध्ये तुम्ही पाहिलं. त्यामध्ये हे ब्रायडल आहे, पण खूप छान असं कलेक्शन आलेलं आहे बनारसीमध्ये दहावार मध्ये. हे आपण स्वतः बनवलेले पॅटर्न आहे. छान असं पॅटर्न बघा, पूर्ण साडीवरती जाल वर्कचं काम केलेलं आहे, पाहू शकता. जालचं जरीचं काम केलेलं आहे. कॉन्ट्रास्ट छान अशी बॉर्डर दिलेली आहे, पाहू शकता. इकडे पदर पण पाहू शकता, सुंदर असा पल्लू आहे त्याचा, रिच पल्लू दिलेला आहे. त्यामध्ये ब्लाऊज पण तुम्हाला कॉन्ट्रास्ट भेटून जाईल. छान असं पॅटर्न आहे. ब्रायडलला कुणाला हवे असेल तर तुम्ही लवकर विजिट करा. यामध्ये तुम्हाला टेन पर्सेंट पंधरा टक्के अलग अलग डिस्काउंट तुम्हाला यामध्ये भेटून जातील. आणि हे ब- बनारसीचं कलेक्शन आपल्याला तीन तीन हजार पण तीन हजार साडेतीन हजार पासून तुम्हाला असे कलेक्शन तुम्हाला बनारसीमध्ये पाहायला भेटेल. त्यामुळे तुम्हाला जाल वर्क, तुम्हाला बुट्टी सोबर मध्ये हवे असेल ते पण तुम्हाला बनारसीमध्ये भेटून जाईल. पाहू शकता तुम्ही, छान असं कलेक्शन आहे बनारसीमध्ये. आणि मेन म्हणजे तुम्हाला गोंडा पल्लू पण दिलेला आहे नऊवारीमध्ये, पाहू शकता. छान असा गोंडा पल्लू आहे. प- पदर पण पाहू शकता, रिच पल्लू, सुंदर असा पदर आहे. ऑल ओव्हर बुट्टी आहे बनारसीमध्ये आणि खूप छान असे कॉम्बिनेशन आहे. येल्लो हवा असेल येल्लो पण तुम्हाला भेटून जाईल बनारसीमध्ये. छान असा येल्लो कलर पाहू शकता तुम्ही, प्रॉपर येल्लो बनवलेला आहे आम्ही हा. आणि खास हा तुम्हाला मान्सून धमाका सेल ऑफर मध्ये तुम्हाला असे कलेक्शन तुम्हाला हे नऊवार दहा मध्ये पाहायला भेटेल. आणि बनारसीमध्ये तुम्हाला तीन हजारापासून आपल्याकडे कलेक्शन आहे. ऑल ओव्हर बुट्टीमध्ये आहे दहावार मध्ये. ही गोल्डन जरीमध्ये आहे, यामध्ये रोज गोल्ड जरी भेटेल, कॉपर जरी भेटेल. छान अशी अलग अलग कलर्स पण भेटून जातील, डिझाईन पण भेटून जातील यामध्ये.
आणि अलग अलग कलर अलग अलग बुट्टीमध्ये भेटतील ना?
भेटतील तुम्हाला यामध्ये छोटी बॉर्डर, मोठी बॉर्डर, तुम्हाला जशी पाहिजे तशी त्यामध्ये कलेक्शन आहे.
अच्छा.
त्यामध्ये पाहू शकता तुम्ही कॉपर जरीमध्ये बनारसीमध्ये हे पाहू शकता तुम्ही. आणि असं नाही की पदरापर्यंत जरी दिलेली आहे, पूर्ण ऑल ओव्हर भरलेली आहे साडी.
ऑल ओव्हर जरी येणार आहे.
दहावार मध्ये ऑल ओव्हर बुट्टी आहे साडीमध्ये आणि कॉन्ट्रास्ट छान असा पदर आहे, ब्लाऊज पीस आहे यामध्ये दहावार मध्ये. आणि एकदम लाईट वेट आहे नऊवार मध्ये, कॅरी करायला पण असं की नाही की दहावार म्हणलं की वेट वजन जास्त आहे असं काही नाहीये. वजन खूप लाईट वेट आहे साडीचं.
आणि ह्या ब्रायडल साठी वगैरे पण छान आहे किंवा आता गौरी गणपतीसाठी आपल्याला हवे असतील तर आपण
नवरात्री हा नवरात्री ग- साठी गौरी गणपतीसाठी हवे असतील तर छान असं नऊवार दहावार मध्ये पॅटर्न आहे. तर तुम्ही नवरात्रीसाठी, गणपतीसाठी, गौरींसाठी, ब्रायडलसाठी अलग अलग ह्याच्यासाठी तुम्हाला हवे असेल नऊवार तर तुम्हाला भेटून जाईल प्राची फॅशन मध्ये. हे पण पॅटर्न पाहू शकता तुम्ही.
छान असा येलो कलर आहे नऊवार दहा वार मध्ये,
आणि येलो कलर मध्ये खूप छान छान असे कॉम्बिनेशन येणार आहे.
गोल्डन जरी. आणि पदर पण पाहू शकता, कॉन्ट्रास्ट छान असा पदर आहे, ओलावर बुट्टी आहे. आणि मेन मध्ये नऊवार मध्ये तुम्हाला फर्स्ट टाइम तुम्हाला ब्रॉकेटचा ब्लाऊज पण भेटून जाईल त्यामध्ये, पाहू शकता तुम्ही. हे बघा.
हम्म, ब्रॉकेट मध्ये असं ब्लाऊज मिळेल, बघू शकता.
छान भरलंय, तुम्हाला एक्स्ट्रा ब्लाऊज बनवायची गरज नाही त्यामध्ये. तुम्हाला कॉन्ट्रास्टचा ब्लाऊज दिलाय छान असा. आणि इकडे कॉन्ट्रास्ट पदर पण पाहू शकता तुम्ही, छान असा कॉन्ट्रास्ट पदर पण आहे. आणि यामध्ये तुम्हाला खूप सारे डिझाईन, अलग अलग बुट्टी, अलग अलग बॉर्डर, तुम्हाला अलग अलग कलर्स हवे असतील ते पण भेटतील. प्रत्येक पॅटर्न मध्ये दहा ते पंधरा टक्के डिस्काउंट पण भेटेल अलग अलग पॅटर्न मध्ये. आता मान्सून धमाका सेल ऑफर मध्ये बेनिफिट भेटून जाईल या पॅटर्न वरती नऊवार दहा वार वरती तुम्हाला यामध्ये.
आणि मंडळी, प- हा मान्सून सेल पंधरा ऑगस्ट पर्यंत आहे, तर लवकरात लवकर प्राची फॅशनला व्हिजिट करा.
तर
अशा छान छान नऊवारी साड्या तुम्हाला हव्या असतील तर.
आणि आपला मान्सून धमाका सेल हा फ्रेश मालावरती आहे, असं नाही की डिफेक्ट पीस तुम्हाला एक पण भेटणार नाही त्यामध्ये. हा फ्रेश मान्सून धमाका सेल फ्रेश मालावरती असेल आपण ठेवलेला आहे. हे पण पाहू शकता बनारसीमध्ये छान असं कलर कॉम्बिनेशन दिलेलं आहे. छान असा पदर आहे कॉन्ट्रास्ट असा आणि पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी आहे साडीवरती बनारसीमध्ये. आणि तुम्हाला बनारसीमध्ये स्टोन वर्क, सिरोस्की वर्क हवा असेल, कटवर्क बॉर्डर हवी असेल ती पण तुम्हाला भेटून जाईल यामध्ये, पाहू शकता छान असे.
मस्त. तसं कटवर्क बॉर्डर मध्ये नवीन काहीतरी कलेक्शन तुम्हाला हवं असेल ते देखील तुम्हाला नऊवारी दहावारी मध्ये मिळेल.
हम्म. हम्म.
सुंदर असं कलेक्शन आहे, बघू शकतात.
आणि सेल्फ मध्ये आहे, पुन्हा कॉन्ट्रास्ट मध्ये पाहिजे कॉन्ट्रास्ट मध्ये पण आहे, सेल्फ मध्ये आहे. छान असं सिरोस्की वर्कचं काम केलेलं आहे, झिरो स्टोनचं बॉर्डरला पण केलेलं आहे. बॉर्डरला तुम्हाला कटवर्कची पायपिंगची लेस बॉर्डर पण तुम्हाला पाहायला भेटेल. ऑल ओव्हर बुट्टी आहे साडीला. ब्रायडलला खूप छान असं कलेक्शन ब्रायडलच्या हिशोबाने आम्ही बनवून घेतलेलं आहे. आणि हे आपलं स्वतःच मॅन्युफॅक्चरिंग आहे, पाहू शकता तुम्ही. आणि बॉर्डर पण पाहू शकता, कटवर्क बॉर्डर आहे. आणि असे पॅटर्न वरती तुम्हाला प्रत्येक नऊवार दहा वार मध्ये तुम्हाला दहा पंधरा टक्के तुम्हाला डिस्काउंट दिले जाईल या मान्सून धमाका सेल ऑफर मध्ये. तर तुम्ही नक्की एकदा प्राची फॅशनला व्हिजिट करा. आणि आपली ब्रँच कुठेही इतर कुठेही नाही, एकच ब्रँच आहे ती फक्त दादरला, दादर ईस्ट स्टेशन पासून पाच मिनिटाच्या अंतरावरती. तर नक्की एकदा प्राची फॅशनला व्हिजिट द्या आणि छान छान सेलचा लाभ घ्या. आपला सेल पंधरा ऑगस्ट पर्यंत आहे, तर नक्की एका एकदा प्राची फॅशनला व्हिजिट करा. धन्यवाद.